नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन vlog मध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त असाल, स्वतःची काळजी घेत असाल. तर आज आहे शनिवार आणि प्रज्ञा स्कूलला गेलेला आहे. लोलोचा स्कूल नाही, त्यामुळे थोडंसं निवांत आहे. आणि सकाळी मी लवकरच उठली होती, म्हणजे नेहमीप्रमाणेच स्कूल असल्यामुळे मला उठावंच लागलं. आणि प्रज्ञाचं स्कूल शनिवारचं लवकर असतं, त्यामुळे थोडंसं लवकर उठणं झालेलं आहेच. आणि माझ्या बाकीच्या सकाळच्या ज्या गोष्टी आहेत त्या आवरून घेतलेल्या आहेत. एक्सरसाइज वगैरे थोडंफार शनिवारच्या दिवशी जरा जास्त वेळ मिळतो, तर ते सगळं करून झालेलं आहे. आंघोळ करून मग मी आले किचनमध्ये कुकर लावण्यासाठी, कारण कुकर लावल्यानंतर थंड व्हायला त्याला बराचसा वेळ जातो, त्यामुळे मग तो होईपर्यंत बाकीच्या गोष्टी मी करून घेऊ शकते. त्यामुळे आधी कुकर लावून घेतला. आणि प्रज्ञा स्कूलमधून आला की त्याला मग लगेच जेवायलासुद्धा लागतं, त्यामुळे आधी कुकर लावून घेतलेला. आज चण्याची भाजी आणि डाळ बनवायची आहे मला, तर ती कुकरला लावली आहे. आणि कलिंगड इथे फ फ्रीजमधून काढून ठेवलं आहे नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी, कारण आजचा माझा नाश्ता तोच असणार आहे. सकाळी चहा वगैरे पिऊन झालेला आहे यांच्यासोबत आणि हे सुद्धा कामावर गेलेत. तर आता माझं बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आवरणं चाललेलं आहे. तर काल मी मशीनचा लोड लावला होता रात्री, तर ते कपडे सगळे सुकत टाकले होते, तर ते बऱ्यापैकी सुकलेले आहेत, वाळलेले आहेत, तर ते मी आता काढून घेते. आणि आज काही मशीनचा लोड लावला नाही, कारण कपडे काही इतके नव्हते. आणि आज मी लावलेले आहेत ब्लँकेट्स धुवायला सकाळी, तर एक ब्लँकेट या गॅलरीमध्ये आणि एक ब्लँकेट त्या गॅलरीमध्ये असं मी करून सुकायला लावणार आहे. आणि स्वयंपाक जो आहे तो मला आज दोन्ही टायमाचा एकत्रित करून घ्यायचा आहे. त्याचं रिझन असं आहे की संध्याकाळी आम्हाला पिक्चर पाहायला जायचं आहे. तर सध्या रिलीज झालेला, म्हणजे कालच रिलीज झालेला छावा मूवी, तर तो पाहण्यासाठी आम्ही सगळं फॅमिली, म्हणजे पूर्ण जी आमची फॅमिली आहे तर त्यांच्यासोबत आम्ही जाणार आहोत. आणि लेटचा शो आहे, त्यामुळे जेवण वगैरे करून मग आम्ही जाणार आहोत. आणि सगळेजणं एकत्रच म्हणजे डायरेक्ट मूवी थिएटरच्या इथेच भेटणार आहोत, कारण कुठलाही चान्स आम्हाला घ्यायचा नाही, म्हणजे स्टार्टिंग जो आहे तो मूवीचा मिस करायचा नाही, त्यामुळे आम्ही असं ठरवलेलं आहे. तर इथे ब्लँकेट सुकत घालून घेते, दुसऱ्या दुसरा ब्लँकेट आहे ते सुद्धा सुकत घालून घेते आणि थोडंसं डस्टिंग करून घेते, कारण आज थोडं निवांत आहे, लोलोचं स्कूलसुद्धा नाही आहे, त्यामुळे थोडंसं डस्टिंग करून घेते. आणि माझ्याकडे जे हे डस्टिंगसाठी मी जे एक लिक्विड घरीच बनवते, म्हणजे डी I Y करते, सगळ्याच गोष्टींसाठी वापरते मी. तर ते असं की विनेगर घ्यायचं आहे, अर्धा बॉटल विनेगर किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी घेऊ शकता. आणि एक चमचा असं कोणतंही लिक्विड म्हणजे हँडवॉश घेऊ शकता किंवा मग विम लिक्विड जे तुम्ही भांड्यांना वापरता ते घेऊ शकता. त्यानंतर चिमूटभर अगदीसा सोडा घ्यायचा आहे खायचा.
तर असं सगळं मिश्रण एकत्रित करून हे मिश्रण मी किचन क्लीन करण्यासाठी, गॅस क्लीन करण्यासाठी किंवा इतर गोष्टी म्हणजे जसं की काच कपाटाच्या किंवा मग डस्टिंग करण्यासाठी वापरत असते. अगदी ज्या ग्रिलच्या काचा आहेत त्यासुद्धा, म्हणजे खिडकीच्या ज्या काचा असतात त्यासुद्धा क्लीन होतात या लिक्विडने. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. तर इथं माझं क्लिनिंग चाललेलं आहे आणि लोलो उठला आणि तो मला शोधत शोधत बघा इथे आलेला आहे ब पाहायला की मी काय करते म्हणून. आणि आता त्याचं चालू होईल. तो उठल्यानंतर मग ना बराचसा वेळ त्याच्याकडेच जातो, त्याला हे पाहिजे असतं ते पाहिजे असतं, त्याचं काही ना काही असतं. उठल्यानंतर पहिल्यांदा त्याचं खाणं पिणं ह्या सगळ्या गोष्टी मला पाहाव्या लागतात, त्यानंतर मग मी बाकीच्या गोष्टी करू शकते. तर आता हे डस्टिंग करून घेते दोन्ही कपाटं, कारण व्यवस्थित अशी क्लीन करायला रोज काही इतकं मिळत नाही, जसं पॉसिबल होतं तसं मी या गोष्टी क्लीन करत असते. तर आता कपाटं दोन्ही क्लीन झालीत की मग जेवणालासुद्धा लागणार आहे, म्हणजे जेवण वगैरे आवरून घेणार आहे आणि तोपर्यंत प्रज्ञा पण स्कूलमधून येईलच. त्यानंतर मग आज थोडासा रेस्ट आहे, कारण मुलांनासुद्धा झोपवायचं आहे संध्याकाळी, जसं की मी म्हटलं मूवीला जायचं आहे. सो प्रज्ञासुद्धा इथे आला होता. मग आम्ही थोडंसं जेवलो वगैरे आणि रेस्ट केला. आणि आता झालेले संध्याकाळ. तर इथे बघा लोलो जो होता तो खेळत होता आणि फायनली आता झोपलेला आहे तो. साडेपाच पावणेसहा झालेला आहे, तो झोपला आहे. तर मी म्हटलं चला सगळं त्याचं आवरून घेऊ. आणि असाच रोज पसारा असतो दिवस रात्र, म्हणजे अगदी दिवसातून पाच सहा वेळा तरी या गोष्टी मला आवराव्या लागतात. पूर्ण घरभर त्याची खेळणी पसरलेली असतात. आणि आता त्यालासुद्धा थोड्या वेळाने उठवते मी आणि बाकीच्या जेवणाच्या गोष्टीसुद्धा, म्हणजे जेवण वगैरे जे सकाळी बनवलं होतं ते गरम करून घेते, कारण हे पटकन आल्यानंतर आम्हाला लगेचच निघायचं आहे. ते म्हणाले की तुम्ही जेवण वगैरे रेडी राहा. तर आता जेवायलासुद्धा आम्ही घेतो. आणि जेवण झालं आमचं आणि त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट थिएटरला आलो इथे बघा. तर अजून काही जण यायची बाकी होते, त्यामुळे ते उभे राहिलो होतो आम्ही. आणि स्टार्टिंग मिस करायचं नव्हतं जसं की मी सांगितलं, तर त्याप्रमाणे आम्ही पोचलो होतो. आणि हा होता मूवीचा म्हणजे फर्स्ट सीन, ज्याला आपण म्हणू शकतो एंट्री सीन. आणि हा पाहिल्यावरती ना अगदी म्हणजे ना आपल्याला अंगावरती शहारे येणं काय म्हणतात ना, म्हणजे आतून काहीतरी आपल्याला वेगळंच फिलिंग येतं. आणि हा अनुभव सगळ्यांनाच येईल, मलासुद्धा तसंच झाला. तर फर्स्ट हाफ झालेला आहे मूवीचा, तर इथे ब्रेक झालेला आहे, म्हणजे इंटरवल झालेला आहे. तिथे लोलोचं चाललेलं आहे पॉपकॉर्न खाणं आणि मी पण थोडं थोडं त्यातलं खात होती आणि मुलं खूप सतवतात पॉपकॉर्नसाठी. फायनली आम्ही निघालो. आणि हा नेक्स्ट डेचा vlog आहे. त्या रात्री उशीर झाला, म्हणजे जवळजवळ घरी पोहोचायला आम्हाला सव्वा एक झाला. त्यानंतर मला काही बोलतासुद्धा आलं नाही आणि काहीच मूवीबद्दलचं काही शेअर करता आलं नाही. तर आता तुमच्याशी पुढे मी शेअर करणारच आहे. तर आज मुलांसाठी ना मुगाचे डोसे बनवत होती नाश्त्यामध्ये. म्हणजे नॉर्मली संडे असला की ऑमलेट आणि ब्रेड किंवा चपाती वगैरे असाच नाश्ता असतो. पण आज संकष्टी आहे, संडे जरी असला तरी आज संकष्टी आहे, त्यामुळे मग व्हेजच जेवण आहे आज. आणि हे मूग जे होते ना ते फ्रीजमध्ये दोन तीन दिवस झाले होते, छान त्याला ना मोड आले होते आणि तसेच फ्रीजमध्ये होते. तर आज म्हटलं चला च थोडंसं हेल्दी नाश्ता बनवूया. पण आपण हेल्दीचा विचार करतो पण मुलांच्या जिभेला चव वेगळीच असते. तर लगेच त्याचं आलं की मला थोडंसं चीज ग्रेट करून दे त्याच्यावर. तर मग छान असं चीज ग्रेट करून दिलं. लोलोला आणि प्रज्ञाला दोघांनाही नाश्ता दिला. माझा नाश्ता सकाळीच झाला होता आणि प्रज्ञाला खायचं होतं वॉटरमेलन, ते सुद्धा मी फ्रीजमधून काढून घेतलं. आणि प्रज्ञाला जेव्हासुद्धा ना मला कलिंगड द्यायचं असतं त्याला सगळ्या बिया काढून द्याव्या लागतात. जर बी असेल तर तो खात नाही, नाटक करतो खायला. तर ते सगळं मी काढून दिलं. छान देवांची पूजा वगैरे सकाळी झाली होती आणि बऱ्याच दिवसांनी देवांची पूजा झाली होती, कारण चार पाच दिवसमध्ये देव बद दिवाबत्ती वगैरे काही झाली नव्हती. महिन्याचा जे आपलं रुटीन असतं त्यामुळे मग पाच दिवस दिवाबत्तीसुद्धा नव्हती. आणि आज छान पूजा झाली होती, त्यामुळे खूप जास्त प्रसन्न वाटत होतं. तुम्ही इथे बघू शकता. दुपारी जेवणामध्ये साधा असा स्वयंपाक होता, म्हणजे खिचडी भात बनवला होता आज, अगदी सा सिंपल. आणि प्रज्ञाला आणि मला प्रचंड आवडतो. आणि आज संध्याकाळी मग सगळा स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळे म्हटलं चला आपण शॉर्टकट असं आणि छान असं बनवूया, गरमागरम खाता येईल असं. तर ते खाल्लं, मग आम्ही थोडासा आराम केला, म्हणजे थोडीशी काही कामं होती तीसुद्धा करून घेतली. आणि आता झालेलं संध्याकाळ, तर थोडं फ्रीजमधलं आवरून घेतलं, भाज्या वगैरे जराशा ना व्यवस्थित ठेवून घेतल्या. काय काय भाज्या मुलं काय होतं फ्रीज खोलतात आणि इकडे तिकडे स बऱ्याचशा गोष्टी करतात आणि माझ्याकडूनही काय काय गोष्टी इकडे तिकडे ठेवल्या जातात घाईघाईमध्ये, त्या आता व्यवस्थित करून घेतल्या सगळ्या. आणि आज संकष्टी आहे, त्यामुळे देवाला नैवेद्यामध्ये ना गाजराचा हलवा बनवणार आहे मी. आणि मिल्कमेड जे माझ्याकडे होतं तर तेच वापरलेलं आहे, साखर वगैरे अजिबात काही टाकलेली नाही. त्यानंतर मग वेलची पूड आणि जर आवडीनुसार आपल्याला काजू बदाम पिस्ता जे काही टाकायचं असेल ते टाकून घेतलेलं आहे मी. आणि छान देवाला नैवेद्य दाखवला आणि आरतीसुद्धा करून घेतली. त्यानंतर आमचा स्वयंपाक झाला होता तर तोसुद्धा आम्ही छान आवरून घेतला. मस्त असं ना पनीरची भुर्जी, डाळ आणि भात बनवला होता. तर सगळ्यांनी ना आवर्जून छावा मूव्ही पाहायला जा तुम्ही, म्हणजे तुमच्या फॅमिलीसोबत मुलांना तर नक्की दाखवा हा मूवी. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या देशासाठी किती बलिदान दिलेलं आहे, किती यातना सोसल्या आहेत, या सगळ्या गोष्टींना आपण आपल्या मुलांना नक्की दाखवल्या पाहिजेत. खूप छान मूवी आहे आणि अंगावरती शहारे आणणार आहे. शेवटचे जे चित्रीकरण आहे म्हणजे सीन जे आहेत ना त्या अक्षरशः ना डोळ्यात पाणी आणतात, म्हणजे डोळ्यातलं पाणी जे आहे ना ते संपतच नाही आपल्या. माझ्यासुद्धा तसंच झालं, अक्षरशः मी खूप खूप रडत होती, खूप रडत होती. आणि फक्त मीच नाही तर थिएटरमध्ये बसलेली प्रत्येक व्यक्ती रडत होती. आणि हे बघूनच ना नुसतं मन भरून येत होतं. प्रत्येकजण मूव्ही थिएटरमधून बाहेर पडताना प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. आणि ते चित्रीकरण जे होतं ना ते खरंच मला पाहवत नव्हतं. मी अक्षरशः माझे ना डोळे बंद करून घेतले होते.
तर मला या गोष्टी फक्त पाहता येत नव्हत्या, पण त्यांनी स्वतः सगळं अनुभवलेलं आहे. खरंच छत्रपती संभाजी महाराजांनी खूप केलं आपल्यासाठी आणि हीच गोष्ट ना आपण लक्षात ठेवून ना आपली प्रत्येक कृती पुढची ना केली पाहिजे. आणि आणि फक्त मूवीपुरतंच नाही तर पुढच्या येणाऱ्या आपल्या भविष्यामध्ये, आयुष्यामध्ये त्याचं अनुसरून आपण नक्कीच केलं पाहिजे. तर आवर्जून सगळ्यांनी हा मूवी पाहायला नक्की जा. I hope तुम्हाला आजचा माझा vlog जो आहे तो आवडला असेल. जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.